Reshma Creationमध्ये माझा सर्वांना नमस्कार. कशा आहेत मैत्रिणींनो? आज मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवित आहे. व्हिडिओचं नाव आहे नवरा बायको. नवरा बायको कसे असतात? तर नवरा बायको गाडीचे दोन चाके असतात. नवरा बायको हे दोन गाडीचे चाके असतात आणि एक पुढचे हे झाले तरीही चालत नाही, मागचे जरी खराब झाले तरीही चालत नाही. म्हणून दोन चाके असतात ते आणि त्याच्यावरच संसार चाललेला असतो. पण त्याच्यामध्ये छोटी मोठी भांडणं होतात, पण आताची भांडणं ही खूप विकोपाला जातात, घटस्फोटापर्यंत जातात. याचं कारण काय आहे? कारण एकाने हा म्हटलं की दुसरा पण अ म्हणतो. त्याच्यामध्ये असं म्हणजे जर नवरा जर काही बोलला तर बायकोनी शांत पाणी व्हायला पाहिजे, म्हणजे एकदम शांत. आणि ती जाग झाली तर नवऱ्याने पाण्यासारखं थंड राहिलं पाहिजे, तरच संसारात गाडा हा व्यवस्थित चालू शकतो. हे आपल्याला समजत नाही आणि त्याच्यामुळे घटस्फोटापर्यंत भांडणं जातात आणि तू तू मी मी होते. आ ह्याच्या ह्याच्यामध्ये कोणीच काही करू शकत नाही. नवरा बायकोंच्यामध्ये नातेवाईक नाही, आई वडील नाही किंवा भाऊ बहीण नाही, कोणीच काही करू शकत नाही. नवरा बायकोनी आपल्या आपल्यातच समजून घ्यायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीला बायको ही संशय घेते किंवा असं झालं तसं झालं, पण त्याच्या मागं काय चालू आहे काय नाही हे पूर्ण माहिती असल्याशिवाय नवऱ्यावर संशय घेणं हे पाप आहे. कुणी एकाने सांगितलं, कुणी बाईने सांगितलं, कुणी माणसाने सांगितलं तर आपण ते पडताळून पहा की ते खरंच सत्य आहे का. कारण आपण डोळ्यांनी पाहिल्याशिवाय प्रत्येक गोष्टीवर आपण विश्वास ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे नवरा बायकोमध्ये भांडणं होतात किंवा तो काही नशा करणारा असला किंवा त्याच्यात तो काही कोणी काही सांगितलं तर बाई त्याच्यावर विश्वास ठेवते आणि नवराही त्याच्यावर विश्वास ठेवतो. असं करता कामा नये. आपण जे डोळ्याने पाहिलं, कानाने ऐकलं त्याच्यावरच विश्वास ठेवा आणि नंतर तुम्ही भांडणं करा. कारण पूर्ण शोध लागल्याशिवाय कोणत्याही गोष्टीचं आपल्याला हे करता येत नाही. आणि नवरा बायकोचं नातं हे खूप नाजूक असतं आणि ते एकदाच जमतं, परत दुसरं लग्न करणं शक्य नसतं. किंवा आता मुलीही राहिलेल्या नाहीत आणि कुठेही सगळीकडे अवघडच झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही नातेसंबंध करताना व्यवस्थित करा. पळून जायच्या मुली वेळ येणार नाही असंही पण <clears throat> म्हणजे तुमचे आज भांडणं पाहून तुमचं मूलसुद्धा तुम त्याच्या डोक्यावर परिणाम होऊ शकतो, मुलगी असो मुलगा असो. त्याच्यामुळे तुम्ही भांडणं करताना विचार करून करा, कारण पूर्ण माहिती असल्याशिवाय घरात तू तुम्ही करायचं नाही. एका नवऱ्याने <clears throat> थोडी तरी मदत बायकोलाही केलीच पाहिजे आणि बायकोनी नवऱ्याला समजूनही घेतलं पाहिजे. जास्त काम असेल किंवा त्याच्यामागे टेन्शन असेल तर तिने कटकट न करता, कटकट न घालता हेही समजून घेतलं पाहिजे. कारण दोन्ही बाजूनी एकाने आग झालं तर एकाने पाणी होऊन जगलं पाहिजे, तरच तुमचे संसार सुखाचे होतील. नाही तर घटस्फोट याच्यासारखे आज कोर्टामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी छोट्या छोट्या कारणासाठी घटस्फोट होत आहेत आणि कोणी कोणाला समजून घ्यायला तयार नाही. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.